माथेरान नागरी पतसंस्थेचे संचालक नितीन शेळके यांच्या सौजन्यानं बदलापूरचे उद्योजक मीनल गांधी आणि त्यांचे मित्रपरिवार यांच्यामार्फत माथेरान नगरपरिषदेच्या वीर हुतात्माभाई कोतवाल प्राथमिक विद्यामंदिर शाळेला 43 उंची TV आणि विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, वॉटर बॅग तसंच खाऊ वाटप करण्यात आला. उद्योजक मीनल गांधी यांनी आपला पुत्र कैलासवासी जैश मीनल गांधी याच्या स्मृतिप्रित्यर्थ शाळेला भेट देत हा स्तुत्य उपक्रम राबवला. शाळेच्या वतीनं मीनल गांधी यांचे आभार मानण्यात आले. यावेळी मीनल गांधी यांच्यासह त्यांचा मित्रपरिवार नितीन शेळके, विजय गंगाराम कदम, गिरीश पवार, शाळेचे मुख्याध्यापक आणि पालक वर्गाचे अध्यक्ष ज्योती शिंदे आणि इतर पालक वर्ग उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी दिनेश सुतार, माथेरान.